सांगली महापालिका, जिल्हा पोलीस व प्रशासन, क्रीडाई सांगलीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. सांगली मिरज कुपवाड महापालिका, जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या व क्रीडाई सांगली आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आंतरराष्ट्रीय योग दिन आयोजित करण्यात आला होता.
आमदार सुधीर गाडगीळ यांच्या उपस्थितीत आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमेसे यांच्या नेतृत्वाखाली सदरचा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपायुक्त संजीव ओहळ, वैभव साबळे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी हर्षद धनंजय हर्षद, डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, क्रीडाई संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.